दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बोल कळसुबाई माते की जय, रामचंद्र की जय, पुत्र हनुमान की जय. मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो.
शालिवाहन शकांचा आरंभ म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात गुढीपाडवा सणाला होती. म्हणूनच आपल्या राज्यातील सर्वात सुंदर आणि आनंदाने साजरा केला जाणारा सण गुढीपाडवा आहे. घोटी शहरातील कळसुबाई मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या नेतृत्वाखाली गिर्यारोहक गेल्या 27 वर्षापासून सर्वोच्च शिखरावर गुढी उभारतात. यावर्षी देखील मंडळाच्या गिर्यारोहकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटेच सर्वोच्च शिखराची चढाई करून उगवत्या सूर्याच्या किरणांमध्ये कळसुबाई मातेचा दुग्धाभिषेक करून पूजा अर्चना केली. नववर्ष सर्वांना सुखसमृद्धीचे आरोग्यदायी जावो अशी प्रार्थना आई कळसुबाई मातेचरणी यावेळी करण्यात आली. यानंतर सर्वोच्च शिखरावर कळसुबाई मातेचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय श्रीरामांच्या जयघोषात गुढी उभारण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन देखील करण्यात आले. तसेच आपल्या लोकशाहीत मतदान करणे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, म्हणून प्रत्येकाने मतदान करावे अशी जनजागृती करण्याच्या उद्देशाने मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, ना जात पे ना धर्म पे, बटन दबेगा कर्म पे, वोट डालने जाना है, अपना फर्ज निभाना है, मी मतदान करणारच अशा विविध घोषणा देऊन गिर्यारोहकांनी शिखर दणाणून सोडला.
बोल कळसुबाई माते की जय, रामचंद्र की जय, पुत्र हनुमान की जय. मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो.
तसेच मंडळाच्या गिर्यारोहकांनी शिखरावरून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देऊन सामाजिक सलोखा जपला. सर्वोच्च शिखरावर असा उपक्रम राबवून कळसुबाई मित्रमंडळाने मराठी नववर्षाचे स्वागत करीत एकमेकांना नववर्षाच्या शुभेच्छा देऊन गुढीपाडवा सण अतिशय उत्साहात साजरा केला. या उपक्रमात कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांसह गिर्यारोहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.